किती गेला दादा? सतराशे रुपये. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कधी इथंच चोवीसशे रुपये गेला होता, आज किती गेला? सतराशे. लय फरक पडला मग आज. कुठला आहे दादा कांदा? रायपूर. बियाणं कोणतं आहे? घरगुती. माल कस का निघू राहिले आरलीमध्ये? ठीक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ मार्च दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पिकअपच्या जे लाईन आहे, पिकअपच्या तीन ते सव्वा तीन लाईन आहे तेवढ्याच आहे. बाकी ट्रॅक्टरचा विचार करता ट्रॅक्टरच्या पण कालच्या एवढ्याच आहे, जवळपास चौदा ते पंधरा लाईनींची आवक आहे. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळा बाजारभाव जाणून घेऊ ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि बियाण्यानुसार उन्हाळ आणि लाल कांद्याच्या बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ. आणि शेवटी शेवटी मित्रांनो परत आपण भाव सांगत राहतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला उन्हाळा आणि लाल कांद्याचे सरासरी बाजारभावाचे एक अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले मित्रांनो, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, तुम्हाला सरासरीचा अंदाज येऊन जाईल. पहिलेच ट्रॅक्टर आहे खादीचा. काय भाव गेली दादा खादी?
सहाशे तीस.
सहाशे तीस.
हो, हाच काल बावीसशे रुपये जाय.
अठराशे रुपये झाले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज चारशे रुपयापर्यंत डाऊन आहे आज. ठीक. कुठला आहे कांदा आपला?
कुठला होता आता कांदा? कांद्याला इकडे.
बायाळाचा आहे का? ठीक. आले तुम्ही. एकोणावीसशे साठ सात. ठीक आहे, एकोणावीसशे सात रुपये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक. हा मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे, चोपडा माल आहे. काय भाव झाला काका? अठराशे सात साठ. ठीक आहे, one thousand eight hundred sixty rupees. Quality बघू शकता कांद्याची. काल काय भाव गेला होता? काल नव्हते. ठीक. मीडियम साईज मध्ये सोळाशे बावन्न रुपये. ठीक आहे. दादा काय भाव गेला? अठरा एकवीस. कुठला आहे कांदा? लोडांब्याचा कांदा आहे, अठराशे एकवीस रुपये मीडियम साईज मध्ये, one thousand eight hundred twenty one rupees. गावठी गावा उन्हाळ्यात बोळ पोळ कांदा आहे. काय भाव गेला?
एकोणऐंशी.
एकोणावीसशे रुपये जायले. पावती घ्या. One thousand nine hundred super red colour मध्ये क्वालिटी बघू शकता, पोळ कांदा आहे गावठीमध्येच. कुठला दादा कांदा?
बहादुरी.
बहादुरीचा. बियाणं कोणतं होतं सांगता येईल का?
ये येलो.
येलोराच. किती गेला दादा? अठराशे एकसष्ट रुपये. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. अठराशे one thousand eight hundred sixty one rupees. कुठला आहे कांदा? एक रुपया छत्तीस. अठराशे छत्तीस रुपये, one thousand eight hundred thirty six rupees. Quality बघू शकता, लाल कांदा आहे, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. कुठला आहे दादा कांदा? तिसरा बहादुरी. किती गेला माऊली? साडे अठराशे रुपये, अठराशे पन्नास रुपये मीडियम साईज मध्येच आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. कुठला कांदा? हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच ड्राय माल आहे, रेड कलर सुपर डार्क आहे.
अठराशे ऐंशी रुपये, one thousand eight hundred eighty rupees. Quality बघू शकता, रेड कलर मध्येच कांदा. किती गेली गोल्टी माऊली?
अकराशे तीन रुपये.
अकरा तीन. कुठली गोल्टी? चिंचखेड. चोपडा काय गेला खाद?
सहाशे अकरा.
सहाशे अकरा. कुठली खात?
बहादुरी.
बहादुरी. आजची काय मार्केट परिस्थिती सांगा.
कपडे कावर नवीन घातले?
आजची आहे ना सतराशे बावीस.
सतराशे ते बावीस पर्यंत. वाढ काय बघेल दादा गोल्टी?
एक हजार एकाहत्तर.
एक हजार एकाहत्तर. खडक ओझर. कांदे किती आहे अजून? आहे का अजून?
आणलेच नाही, राहून
ठीक. काय बघले माऊली? सोळाशे तीस रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा? लोखंडेवाडीचा आहे. किती गेला माऊली हा?
अठरा बावन्न.
अठराशे बावन्न रुपये मीडियम साईज मध्ये लाल कांदाची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? तुमचा नाही का? ठीक. शिंदवडकर किती गेला आज? अठराशे सव्वीस. ठीक आहे, अठरा सव्वीस झालं. One thousand eight hundred twenty six rupees medium size मध्ये रेट कांदा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजा आहे लाल मध्ये. किती गेला माऊली? अठराशे एक्कावन्न रुपये, one thousand eight hundred fifty one rupees. अठराशे एक्कावन्न रुपये लाल कांदा आहे ओलसर. कुठला आहे आता कांदा? खडक होता, ताजाच आहे ना? सुपर साईज मध्ये माल आहे, क्वालिटी बघू शकता. साठ प्लस रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. किती झाला काका आज?
चोवीसशे चाळीस.
चोवीसशे चाळीस रुपये. कुठला कांदा?
तळेगाव.
तळेगावचा कांदा आहे. डबल पत्ती का? ठीक आहे. नारळी का? चोवीसशे चाळीस, two thousand four hundred forty rupees super dark colour मध्ये. उन्हाळे गावा लालचाच आहे. काय भाव झाला? किती? चौदाशे एक रुपये. लालचा कांदा आहे मीडियम साईज मध्ये, गोल्टा क्वालिटी, चौदाशे एक रुपये. कुठले दादा कांदा? मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. लाल कांदा किती गेला दादा?
सतराशे पस्तीस.
सतरा पस्तीस. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा. गेली खात किती गेली मावशी?
पाचशे एक्क्याऐंशी.
पाचशे एक्क्याऐंशी रुपये. चालेल चालेल. बाबा काय भाव गेले? पंधराशे एक्क्याऐंशी रुपये. पंधराशे एक्क्याऐंशी रुपये गेला हा कांदा. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज माल आहे. पंधराशे एक्क्याऐंशी रुपये. कुठले काका? झोपूल चांदवड. ताजा कांदा आहे, सोळाशे एक्कावन्न रुपये लाल कांदा, सोळाशे एक्कावन्न, one thousand six hundred fifty one rupees. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादुरीचा. सोळा एक्कावन्न. काय बघायला काका?
सोळा एकावन्न.
हा सोळा एक्कावन्न जाईल. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता. काल किती गेला होता?
काल दोन हजारांवर काहीतरी.
दोन हजाराच्या वरती गेला होता. ठीक आहे. आज सोळा एक एक्क्याऐंशी ना? सोळा एक्कावन्न. ठीक. उन्हाळे गाव हा. काय भाव गेला? अठराशे अकरा रुपये जाईल. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठी. अठराशे अकरा रुपये, one thousand eight hundred eleven rupees. कुठला आहे कांदा?
काय भाव गेलं?
तालुका
सटाणा तालुका.
सटाणा तालुका. ठीक आहे. कांदा कस काय निघू राहिले? ॲव्हरेज निघू राहिले का पहिले मालांमध्ये?
आवरेज थोडा क- कमी आहे आवरेज.
दरवर्षीपेक्षा कमी या वर्षी.
दरवर्षीपेक्षा.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. बोलूया. अठराशे ऐंशी रुपये झाले. क्वालिटी बघू शकता याची, पन्नास प्लस साईज आहे, रेड कलर मध्येच आहे. कुठला आहे दादा कांदा? तिसगाव बहादूर. पहा, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अठरा पंचवीस. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूर. किती गेले हो दादा? अठराशे एकाहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादुरी. तेराशे सव्वीस रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये साईजला आहे गोल्टी, एक साईज तेराशे सव्वीस. कुठली दादा गोल्टी? बोर. स्वप्नील, काय बघायला उन्हाळ? अठराशे साठ रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ कांदा आहे. जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? होरदुळचा आहे. बियाणं कोणतं होतं आपलं?
उन्हा घरगुती.
घरगुती बियाणं आहे. किती गेला उन्हाळ?
सोळाशे साठ.
सोळाशे साठ. कुठला आहे गोल्ड कांदा? कुठला आहे? बहादूरचा आहे. उन्हाळ कांदा आहे, सोळाशे साठ, one thousand six hundred sixty rupees उन्हाळे. बियाणं कोणतं होतं काका?
बियाणं नाही सांगता.
नाही सांगता. काय बघायला दादा उन्हाळ? सतराशे रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे, सतराशे रुपये. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला काका उन्हाळ?
सतराशे एक.
सतराशे एक रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सतराशे एक. कुठला आहे कांदा?
बाहेर शिंद बाहेर.
शिंदबायाचं. बियाणं घरगुतीच होतं का?
घरगुती होतं.
माल कस का निघू राहील उन्हाळ्याचे?
माल आवरेज आहे.
ॲव्हरेज आहे बऱ्यापैकी. ठीक. किती गेला माऊल्या?
हा गेला सोळाशे बावन्न.
सोळाशे बावन्न. उन्हाळ्याचं ना?
हा, उन्हाळा.
कुठला आहे कांदा?
गौरण.
गोरण. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं आपलं?
घरगुती.
घरगुती बियाणे. माल कस का निघू राहिले आरलीमध्ये?
माल काय नाही, पाणी संपले आता.
ठीक. पाणी संपलं का?
हा, पाणी संपले, माल कमी झाले.
ठीक. गोल्टी किती गेली उन्हाळ्याची?
गोलटी साडेपाचशे.
ठीक. काय गेला माऊल्या?
सतराशे ब्याण्णव.
सतरा ब्याण्णव. कुठला आहे कांदा?
सातशे.
तालुका?
साखरी.
साक्री. काय भाव गेला?
सतराशे बावन्न.
उन्हाळ्याच आहे ना?
सतराशे ब्याण्णव. हा, उन्हाळी उन्हाळी.
स- उन्हाळ्यात. ठीक.
मार्केट चालू आहे का नाही, पण काय रिप्लाय नाही मिळत.
बोला ना, काय भाव गेले आज? मार्केट चालू राहतं ना?
पंधराशे साठ, पंधराशे साठ.
पा पंधराशे साठ रुपये. ठीक आहे. One thousand five hundred sixty rupees उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
डेकाळे, कळवण.
डेकाळे. तालुका? कळवणचा आहे. मार्केट चालू राहतं ना शनिवारी, काय अडचण नाही.
ते माहित.
किती गेला माऊल्या? सतराशे. उन्हाळाच आहे ना? उन्हाळ कांदा आहे, सतराशे रुपये. कुठला आहे आता कांदा?
हो, पाचशे.
तालुका?
राजनीपाडा.
तालुका? साक्री. उन्हाळ कांद्याची गावठी क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव झाला?
एकोणावीसशे सत्तावीस रुपये.
एकोणावीसशे सत्तावीस. कुठला आहे कांदा?
कडक ओझर ए वडाळी भोई.
वडाळीचा कांदा आहे. ठीक आहे. एकोणावीसशे सत्तावीस रुपये उन्हाळे.
चारशे एक्कावन्न.
उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला? सतराशे तेरा रुपये होईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये सतरा तेरा.
पिकअपच्या दुसऱ्या लाईनी बसून व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारावर बघायला मिळाली. याची क्वालिटी पन्नास साठ प्लस साईज, रेड कलरमध्ये डार्क माल आहे. किती झाला दादा आज? एकवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा एकवीसशे, two thousand one hundred. Quality बघू शकता, सुपर डार्क कलर. सतराशे साठ, सतराशे साठ रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, कांद्यामध्ये थोडं दुबळ. कुठला आहे कांदा? किती गेली हो काका गोल्टी? किती गेली? काय भाव गेली गोल्टी? हा, अकरा तीस. ठीक आहे, अकराशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये अकराशे तीस रुपये. कुठली दादा गोल्टी?
शिंदेची.
शिंद. किती गेला हो काका? दोन हजार रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, सुपर डार्क कलर आहे आणि पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? एकोणावीसशे. ठीक आहे, एकोणावीसशे झाला. गुलाबी कलर मध्ये कांदा क्वालिटी एकोणावीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? मतेवाडीचा गरवा. ठीक, काय भाव गेला? सोळाशे एक रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? आज जाऊ रे मार्केट. ठीक, काय भाव गेला काका? बावीसशे सव्वीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर डार्क कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा डबल पत्ती ना?
अठराशे एकावन्न.
अठराशे एक्कावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ताजा आहे कांदा. कुठला आहे कांदा? शलूचा आहे.
एकोणीसशे.
एकोणावीसशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचाच आहे. एकोणावीसशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होतं आपलं? घरगुती. चौदाशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. चौदाशे. कुठला आहे कांदा?
मालसाना.
मालसाण्याची. काय परिस्थिती आहे आजची?
येलोरा कंपनीचं बी होतं, थर्ड क्लास बी आहे. कोणी शेतकऱ्याने घेऊ नये ते.
हां,
आवरेज निघत नाही काही नाही.
तुम्ही दुकानातून घेतलं होतं, शेतकऱ्याकडून घेतलं होतं?
हो, दुकानातून घेतलं होतं.
दुकानातून घेतलं होतं. काय प्रॉब्लेम आला नेमका?
हा अं, डोंगळे निघते आणि माल मिडियम राहतो.
प्रॉब्लेम काय काय आला?
पंचवीस तीस क्विंटल बिघ्यात आवरेज आहे फक्त.
माल मीडियम राहतो, बरोबर. कलर आहे नाही मालाला, उन्हाळ्यासारखा दिसू राहिला.
हो, कलर नाही काही.
ठीक, चालेल, चला.
चारशे रुपये गेले.
चारशे. कुठली का?
कानमंडाळे.
कान मंडळी. सतराशे छप्पन रुपये ताजा कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आला कांदा? कांदा कुठला आहे?
सोग्रस.
सोगरचा. हा किती गेला?
हा सतरा छप्पन जायला आपला.
ठीक आहे, हा सतराशे छप्पन रुपये सोगरचाच कांदा आहे.
गेले अकरा एक्क्याऐंशी.
अकराशे एक्क्याऐंशी रुपये रेड कलर मध्ये गोल्टी. कुठली? उर्दू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार एक क्विंटलसाठीचा बाजारभाव जो आहे तो जवळपास दोनशे ते तीनशे रुपयेपर्यंत डाऊन आहे आज मार्केट कालच्या तुलनेत. जे माल काल दोन हजार प्लस जायचे ते आज दोन हजारच्या आज सोळा सतरा रुपयेपर्यंत जाऊ राहिले. अचानकपणे आज मार्केट डाऊन आहे. पुढील परिस्थिती नाही सांगता येत मित्रांनो अंदाजाचे. एकदा एका दिवसात मार्केट बदलतं, त्याच्यामुळे सरासरीचा आज कांदा बाजारभाव तो पंधराशे रुपयेपासून तर चोवीसशे चाळीस, साडे चोवीस, पंचवीसपर्यंत सरासरी हायस्ट आपल्याला बघायला मिळालं. सरासरी मार्केटचे चालू आहे ते उन्हाळ कांदा जो आहे, उन्हाळ कांदा चालू आहे सोळापासून तर एकोणावीसपर्यंत उन्हाळ कांदा आहे. आणि लाल कांद्याचा विचार करता सतरा ते बावीसपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.